तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये. तर हा आहे माझ्या मिनी व्लॉगचा part 2. तर part 2 म्हणजे मी part 1 बनवलेला आहे, तो तुम्ही माझ्या चॅनलवर चेक करू शकता. तर या साईटवर आपल्याला होतं थोडं काम. तर या साईटवर आल्या आल्या बघितलं आम्ही, तर इथे चालू होतं ब्रिकवरचं काम. हे बघा, हे आहे आमचा ग्रुप. आमच्या ग्रुपमध्ये आहेत थोड्या मुली आणि मुलं. त्यानंतर अथर्व म्हणे, मी सांगतो म्हणे तुला कॅमेरा कसा हँडल करायचा आणि कसे शॉट घ्यायचे. मी म्हटलं ठीक आहे बा, सांग तू, मी तुझं ऐकतो. त्यानंतर आपले आदित्य भाऊ म्हणत की बा साईटवर आल्यानंतर लक्ष देत जा रे बा, नाही तर आपल्याला यांच्यासारख्या विटा उचलणं लागतील, आपलं काय खरं नाही नाही तर. त्यानंतर आम्ही थोडं दिलं साईटवर लक्ष, इथलं काम पूर्ण केलं. त्यानंतर आम्ही निघालो घराकडे. तर लास्टला हे झालं की हा शंतनू म्हणे की मी मारतो म्हणे स्लॅबहून डायरेक्ट उडी खाली. तर मी त्याला सांगितलं नाही रे बा, काय होईल तुला. तर त्यानं ऐकलं नाही, डायरेक्ट मारली बा उडी ना इथून. त्यानं मारली उडी. त्यानंतर मी पण गेलो त्याच्या मागे आणि मी पण मारली इथनं उडी. उडी मारल्यानंतर पाय धंदाळले ना बा, पाय एकदम दुखायलाच लागले. त्यानंतर आम्ही निघालो डायरेक्ट घराकडे. भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आमचा व्लॉग आवडला असेल, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जय शिवराय मित्रांनो.